बाळासाहेब हे काही लाखाच्या फरकात आल्याशिवाय राहणार नाहीत.
यांचं काय हे आता इलेक्शन पुरतं 4 दिवस येते आणि हे आता ह्यांचं कधीच दिसत नाही. ते इलेक्शनच्या पिरियडमध्ये तेवढं दिसते, हे आधीमध्ये कधी दिसत नाही.
विकास म्हटलं तर या गावाचा चेहरामोहरा बदलण्याचा, या गावामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडल्या विकासाच्या असतील त्या त्या गोष्टी हे बाळासाहेबांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून घडलेल्या आहेत असं मला वाटतंय. याच्यावर कुणी दावा करायचं काही काम नाही.
आमच्यात एक ठिकाणी एक बंधारा झाला असं म्हणते, एकच बंधारा, आणि तो बंधारा म्हणते की आम्ही केला, त्याला वाळू नेली ती वाळू या बंधाऱ्याच्या डबल येतगावची वाळू गेली, ती कुठे गेली कुणास ठाऊक.
जे काम आम्ही करतो त्या कामाला ते प्रत्येक गोष्टीला दावा करतात. हे त्यांनी अशा पद्धतीनं खोटा बोला आणि रेटून बोला असलं त्यांनी चालू केलं.
विरोधक म्हणतात की 1985ला अण्णांनी टेंभूचं हे केलं, त्याच्यानंतर अण्णा कुठेच नाहीत.
आणि सत्याचा जो मार्ग पकडून त्यांनी सांगावं की बाबा हा हे आम्ही एखाद्या कामाचा दावा त्यांनी तिथं ठामपणे उभा राहून सांगावं की हे काम आम्ही केलं. वीज केंद्राच्या उपकेंद्राला ते दावा करतात तर ते भूमिपूजनाला का आले नाही?
नमस्कार, मी योगेश महाडिक, न्यूज इम्पॅक्टमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाव जनमताचा विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण कडेगाव तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन लोकांच्या या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रतिक्रिया घेतोय, लोकभावना काय आहे ह्या आपण जाणून घेतोय. त्याच पद्धतीने आज आपण आलो आहोत कडेगाव तालुक्यातील येतगाव या गावामध्ये. या गावामध्ये इथं ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. या निवडणुकीच्या अनुषंगाने इथे काय वातावरण आपण जाणून घेऊया. नमस्कार. तर पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये एकूण आता निवडणुकीचं जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या अनुषंगानं महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाच्या हात या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर एकूण या आताच्या निवडणुकीमध्ये वातावरण कसं आहे?
आता तसं बघायला गेलं तर वातावरण म्हटलं तर काहीच अडचण नाही. हे नेते आमदार विश्वजित कदम साहेब यांच्या माध्यमातून बोलायचंच म्हटलं तर त्यांनी केलेला विकास ही एका गोष्टीवर सांगता येणार नाही. हा त्यांचा विकास त्यांच्या वडिलांनी केलेला ह्या सर्वांगीण भागाच्या विकासासाठी जे झटलेलं साहेब पतंगरावजी कदम साहेब, त्यांच्यानंतर त्यांनी तरी ह्या जिल्ह्याचं या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यापर्यंतची ताकद दाखवली आणि तीच ताकद तीच ऊर्जा घेऊन माननीय विश्वजित कदम साहेब आता या रणधुमाळीमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाकडून जी उमेदवारी घेतलेली आहे आणि ती मला नक्की सांगावंच असं वाटतं की बाळासाहेब हे काही लाखाच्या फरकात आल्याशिवाय राहणार नाहीत. यावेळची एवढी भूमिका आहे. विकास म्हटलं तर या गावाचा चेहरामोहरा बदलण्याचा, या गावामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडल्या की विकासाच्या असतील त्या त्या गोष्टी हे बाळासाहेबांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून घडलेल्या आहेत असं मला वाटतंय. याच्यावर कुणी दावा करायचं काही काम नाही.
म्हणजे पोटनिवडणुकीच्या एक वर्षाच्या आणि त्यांच्या 5 वर्षाच्या चांगली काम आहेत.
ओके,
एकूण तुम्हाला काय वाटतंय की या निवडणुकीमध्ये महत्वाचे मुद्दे काय असतील?
आता या येणाऱ्या निवडणुकीच्या कडेगाव पलूस या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जर येणारे महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे म्हणले, म्हणजे जे मुद्दे घेऊन आम्ही तर लढणार म्हणजे जाणार आहे जनतेसमोर, ते जर बघितले तर आपल्या या देशाचे ज्येष्ठ नेते राहुलजी गांधी यांनी का म्हणजे 4 दिवसापूर्वी ही जी लोकसेवेची पंचसूत्री या ठिकाणी सर्वांच्या समोर जाहीर केलेली आहे. त्यामध्ये म्हणलं तर ह्याच्यासाठी महालक्ष्मी योजना, महालक्ष्मी योजनेमध्ये महिलांच्यासाठी महिन्याला 3000 रुपये आणि बस सेवा ही मोफत दिली जाणार आहे. म्हणजे 1500 दिवस आपण 3000 रुपये देणार आहे. दुसरा जो मुद्दा म्हणला तर कुटुंबाच्या संरक्षणासाठी 25 लाखाचा विमा आपण कुटुंब रक्षणासाठी देणार आहे आणि औषध उपचार ते सुद्धा आपण मोफत मोफत दिले जाणार आहे. तिसरा एक कृषी कृषी समृद्धी जी योजना आहे त्याच्या माध्यमातून जवळजवळ 3 लाखापर्यंत आपण कर्ज माफ करणार आहे आणि जे रेग्युलर भरणार आहे त्यांना 50,000पर्यंत सवलत दिली जाणार आहे, 50,000पर्यंत सवलत दिली जाणार आहे. आणि चौथा एक मुद्दा आहे,
बोला बोला, हां बोला.
चौथा युवकाच्यासाठी, जे युवक आहे, बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी दरमहा 4000 रुपये आपल्या या महाआघाडीच्या सरकारच्या जर स्थापन झाल्यानंतर आपण दिले जाणार आहे. आणि शेवटचा समानतेचा एक मुद्दा आहे, तो जनगणना त्या पद्धतीने केली जाणार आहे आणि 50% आरक्षणाबाबतचा असा एक मुद्दा आहे.
म्हणजे काँग्रेसची पंचसूत्री त्यांना फायदेशीर आहे.
म्हणजे पंचसूत्रीच्या माध्यमातून आपण हे येणारी लढाई.
डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास खूप झाला असा आपल्या सर्वत्र भावना आहे. तर पतंगराव कदम साहेबांच्या झालेल्या कामाच्या माध्यमातून आपल्याला या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रभाव कितपत जाणवेल?
अहो, त्यांचाच प्रभाव आहे. जे कामं त्यांनी भिलवडवांगीत केलं, पलूस भिलवडवांगी मतदारसंघ जे कामं केले ते पतंगराव कदमांनीच केले. यांचं काय, हे आता इलेक्शन पुरतं 4 दिवस येते आणि हे आता ह्यांचं कधीच दिसत नाही. ते इलेक्शनच्या पिरियडमध्ये तेवढं दिसते, हे आधीमध्ये कधी दिसत नाही. आमच्या आता त्यांचं म्हणणं काय की पाण्याचं, आता आमच्या साहेबांनी ज्या वेळेला आमचा हे वडा बाजार वडा गाववाडा तो बांधला, जवळजवळ किती बाजार आहे, 17 बाजार साहेबांनी बांधले.
17 बंधारे आणि नदीवर 4 ते 5 बंधारे.
आणि ते बाजार नसतं तर हे टेंभूचं पाणी एक थेंब सुद्धा वड्यात राहिलं नसतं. दुसरी गोष्ट, गावात सगळ्या समाजाला समान हक्क दिला. बौद्ध समाजासाठी वाचनालय दिलंय, मधल्या समाजासाठी समाज मंदिर दिलंय आणि इतर आणखीन गावातली बरेच किरकोळ येतगावची ग्रामपंचायत पतंगराव कदमाच्या फंडातून झाली आहे. परत जी जी कामं झाली ती आज जी पतंगराव कदमाची झाली. आता बंधारा झाला, आमच्यात एक ठिकाणी एक बंधारा झाला असं म्हणते, एकच बंधारा, आणि तो बंधारा म्हणते की आम्ही केला, त्याला वाळू नेली ती वाळू या बांधाऱ्याच्या डबल येतगावची वाळू गेली, ती कुठे गेली कुणास ठाऊक. आणि म्हणते बांधारा बांधारा झाला असेल 10, 10, 13 कोट्याचं म्हणतील काहीतरी 13 कोटी रुपये, पण वाळू गेली आमची 14 कोटी रुपयाची. आणि
म्हणजे कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून इथं चांगली कामं झाली, त्यांचा प्रभाव राहील. एकूण पतंगराव कदम साहेब आणि गेल्या 5-6 वर्षामध्ये विश्वजित कदमांच्या माध्यमातून आपल्या गावासाठी काय वैशिष्ट्यपूर्ण कामं सांगता येतील आपल्याला?
आपल्या येतगाव गावामध्ये माननीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब एक ह्या 10-15 वर्षापासून मी सांगतो जी कामं केले ती विरोधकांनी एकही काम केलेलं नाही. मला असं म्हणायचं आहे विरोधकांना की त्यांनी एखादं ठोस काम केलेलं मला दाखवा, एखादं ठोस येतगावमध्ये काम केलेलं. आणि जी काम आम्ही करतो त्या कामाला ते प्रत्येक गोष्टीला दावा करतात. हे त्यांनी अशा पद्धतीनं खोटा बोला आणि रेटून म्हणजे रेटून बोला असलं ते जी चालू केलेलं आहे ते त्यांनी थांबवावं आणि सत्याचा जो मार्ग पकडून त्यांनी सांगावं की बाबा हा हे आणि एखाद्या कामाचा दावा त्यांनी तिथं ठामपणे उभा राहून सांगावं की हे काम आम्ही केलं आहे. तसं आम्ही सुद्धा सांगतो की आम्ही जे जे काम केलं तिथं आम्ही स्वतः उभं राहून सांगतो की आम्ही काम केलं आहे. आणि जे आता म्हणजे 10-15 वर्षापूर्वीपासून बाळासाहेबांनी साहेबांनी जी कामं केली त्यांच्या माध्यमातून कदम कुटुंबियाच्या मार्फत, की विषय असा आहे की त्यांना विरोध करण्याचा काय अर्थच राहिलेला नाही त्या मतदारसंघात. आणि विरोधकांनी विनाकारण त्यांच्या अंगावरती काहीतरी शितोडवण्याचा प्रयत्न करू नये आपली स्वतःची पोळी भाजण्यासाठी. जो सत्य विषय आहे तो सत्यच बोलावा. आणि मागील 10 वर्षापासून केटीवरचे बंधारे झालेत, पुन्हा गावासाठी ग्राम सचिवालय त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी देऊन केले. दुसरा विषय सांगायला म्हणजे गावासाठी तालीम बांधून द्या, तालीम नव्हती. मी आज एक कुस्ती क्षेत्रातला पैलवान या नात्यानं मी एक 10 वर्ष कार्यरत असणारा मी स्वतः ठामपणे सांगू शकतो की माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी त्या तालमीसाठी 10 लाख रुपये दिले. तीर्थक्षेत्र योजनेतनं त्यांनी आम्हाला निवासी 2 खोल्या बांधून दिलेत. पुन्हा तीर्थक्षेत्रातून आम्हाला धर्मराज मंदिरा परिसरात ब्लॉक बसवणे, ह्या सगळी कामं अंतर्गत कॉन्क्रिटीकरण करणे आणि जी काय असतील कामं ते बाळासाहेबांनीच केलेत. आणि आत्ता मागल्या 2 वर्षात आम्ही एक वीज उपकेंद्राचं उद्घाटन केलं. मला त्यांना विरोधकांना मला ठोस बोलायचं आहे की त्यांनी वीज केंद्राच्या उपकेंद्राला ती दावा करतात तर ते भूमिपूजनाला का आले नाहीत? मला उत्तर सांगावं.
म्हणजे कदम कुटुंबाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास झालाय.
हा.
आपण युवकांचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला मला विचारायचं आहे की बाळासाहेब म्हणजे विश्वजित कदमांचं एकूण नेतृत्व तुम्हाला किती आश्वासक वाटतंय?
तुम्ही आता पहिले एक मुद्दा घेतला साहेबांचा, नंतर बाळासाहेबांचा. तर साहेबांचं मी सांगू शकतो, ठीक आहे, त्यांनी विरोधक म्हणतात की 1985ला अण्णांनी टेंभूचं हे केलं, त्याच्यानंतर अण्णा कुठेच नाहीत. आणि दुसरी गोष्ट की बाबांनी नंतर हे केलं याच्यात, त्यानंतर सत्ता कुणाची होती? काँग्रेसची होती. तर मंत्रिमंडळात साहेबांनी वारंवार टेंभू पाण्याच्या याच्यासाठी कायसाठी निधी उपलब्ध करण्यासाठी, त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्ता होती, तर निधी उपलब्ध करण्यासाठी वारंवार मंत्रिमंडळात बोलून तो निधी उपलब्ध केला आणि 2012 साली टेंभूचं पाणी इकडं आलेलं आहे. तर ते कुणी आणलं? तर साहेबांनीच आणलं आमच्या. आणि त्यांना एकच मुद्दा गावलाय की टेंभूचं पाणी, टेंभूचं पाणी. ठीक आहे, त्यावेळी 1985ला बोलले असतील अण्णा की 95ला की टेंभूचं पाणी, पाण्याच काय तर मांडलं असेल, पण त्याच्यानंतर त्याचा पाठपुरावा करून ते साहेबांनी केलेला आहे. साहेब जवळजवळ मला वाटतं एक 15 वर्ष मंत्रिमंडळात होते, 20 वर्ष मंत्रिमंडळात होते. साहेबांनी सरसकट बिलं माफ केली होती. आणि मला वाटतं तासगावच्या एका कार्यक्रमात साहेब बोलले होते की पक्ष वगैरे मी बघत नाही, सगळ्यांची सरसकट बिलं माफ केली. हे साहेबांनी काम केलेलं आहे टेंभूचं. आता त्यांना बोलायला मुद्दा नाही, फक्त खाली टेंभूचं. दुसरी गोष्ट घेतली भारतीय विद्यापीठाचं. भारतीय विद्यापीठमध्ये गोरगरिबाचीच पोर आहे ती. आज गावात आमच्या वडर, नंदीवाले, महार, मांग, चांभार, रामोस समाज, धनगर समाज किंवा ओपन समाज जे गरीब आहेत तेच लोक आहेत. 25,000 विद्या स्टाफ आमचा आहे. 25,000 चुल्या आज गरिबांच्या त्यांनी चालू केले त्या. त्यामुळे त्यांनी आता पाक पोटा पाण्यावाले पोरांच्या नोकरीला जे आहेत,
आपल्या येतगावमध्ये असणारे जे आपले सेवक आहेत ते वेगवेगळ्या संस्थांमध्ये किती जणांना लाभ मिळाला आहे नोकरीच्या माध्यमातून?
हा भरपूर जणांना लाभलेला आहे. नोकरीच्या माध्यमातून जवळजवळ 40 भारतीय विद्यापीठ सेवक आहेत, कारखान्यात वेगळे आहेत आणि सूतगिरणीत वेगळे आहेत. आणि त्यांना आता मध्ये विरोधकांनी आमच्या गावातच एक प्रश्न उपस्थित केला की त्यांना पगाराचा, तर मी ठोसपणे सांगतो 1 तारखेलाच पगार होतो आणि कुणाच्या पोटा पाण्यावर त्यांनी हे केलेलं आहे, चुलीत कुणाच्या पाणी ओतलेलं नाही कदमानी कधीच कोणी. आणि दुसरा एक त्यांचा मुद्दा काय की आम्हाला जमिनीवर काम करणार नेता पाहिजे. शांताराम बापू कदम 24 तास सुतगिरणी वाजतात, तुम्ही कधीही जावा, कधीही जावा. आणि बाळासाहेबांना ठीक आहे ते मोठे नेते आहेत, पण आठवड्यातून 3 दिवस तरी दिवस कडेगावला पोलीसला देतातच. आणि जितेश भाईच्या माध्यमातून किंवा हर्षवर्धन भाईंच्या माध्यमातून, बापूंच्या माध्यमातून 24 तास ते आम्हाला उपलब्ध असतात. यांनी काय केलंय आता दुसरी गोष्ट आहे.
बरोबर. म्हणजे मी आता तोच प्रश्नावरती येणार होतो. आपण आदरणीय मोहनराव कदम, त्याचबरोबर स्वर्गीय पद्मावती कदम साहेब यांच्याबरोबर काम केलं असणार आहे. विरोधक जे आपल्या कारखान्याच्या संदर्भात किंवा विश्वेश कदम यांच्या लोकसंपर्काबाबत जो प्रश्न विचारतात त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
कारखाना सुरुवातीपासून मी 80 सालापासून मी साहेबांचं काम केलेलं आहे आणि पतंगराव कदमांनी जे काम केलं ते विरोधकांनी एकही काम म्हणजे विरोधकांकडून एकही काम झालेलं नाही. विरोधक नुसत्या घोषणा म्हणजे घोषणा देण्याच्याच बाबतीत पुढाकार घेतात आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत यायला पाहिजे, कारण का वाढती महागाई अतिशय गंभीर प्रश्न बनलेला आहे. जूनमध्ये जो तेलाचा डबा 1600 1650 रुपयाला मिळत होता तो आज 2200 रुपये आहे आणि खताच्या किमती तरी इतक्या भिडले म्हणजे गगनाला भिडलेत की शेतकऱ्यांना त्या न न परवडलेल्या झालेल्या आहेत. आणि त्या बाबतीत ह्याच्या शेतीच्या मालाला दर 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 अजिबात कुठल्याही गोष्टी ह्याला मिळत नाही कुठल्या.
स्टॅम्प 100 रुपये.
आणि 100 रुपयाचा स्टॅम्प आता 500 रुपये. साध्या शेतकऱ्यांनी कुठं जायचं हा विषय गंभीर बनलेला आहे.
आपण काय सांगाल?
सांगतो आता फक्त एवढंच की डॉक्टर पतंगराव कदम साहेब हे देशाचे नेते होऊन गेले. त्यांच्या पाठोपाठ विश्वजित कदम साहेब हे सुद्धा देशाचे नेते झालेत आणि आमच्यासारख्या तरुणांना, वयोवृद्धांना सोबत घेऊन काम करतात ते. जो काही विकास असेल त्याच्यावर बोलत नाही, पण वैयक्तिक लोकांच्या घरामध्ये फी माफी असू द्या, कोणाच्या घराच्या अडचण असू द्या, 5-5, 10-10 लाखांनी दान करायची दानत फक्त महाराष्ट्रामध्ये एकच आमदार आहे, ते म्हणजे डॉक्टर विश्वजित कदम साहेब. ह्याच्या व्यतिरिक्त कोणाची दानत नाही. तुम्ही दाखवून द्या महाराष्ट्रामध्ये असा आमदार मला की स्वतःचे पैसे नागरिकांसाठी देणार आहे. वेळ देत्यात, पैसे देत्यात, सगळ्यांना सुखात ठेवतात. त्याच्यामुळं डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसवल्याशिवाय आम्ही सगळी जनता काही शांत बसणार नाही, हे सांगतो.
म्हणजेच आपण बघतोय की कडेगाव तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीनं कदम कुटुंबाच्या माध्यमातून झालेल्या कामाच्या अनुषंगानं लोकांमध्ये समाधान आहे. प्रत्येक गावामध्ये असणाऱ्या नोकरीच्या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात, ऊसाच्या संदर्भात, कारखान्याच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं वातावरण एकूण दिसतंय. एकूण पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये विश्वजित कदम यांचीच बाजू, यांचीच सरशी दिसते, यांचीच बाजू जड दिसते. पुन्हा अजून आपण पुढच्या गावामध्ये जाऊ आणि अशाच प्रतिक्रिया घेऊ. आपण पाहत राहा योगेश महाडिक, मी न्यूज इम्पॅक्टसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सकटसह.